कर्मासह लाभात वृद्धी होईल, स्वप्नांची पूर्ती. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण नेहमीच ग्रहांच्या राशी परिवर्तनाचा अभ्यास करत असतो. प्रत्येक राशीवर त्याचे होणारे परिणाम शास्त्रशुद्ध पद्धतीने समजून घेत असतो. त्यानुसार दिनांक 18 मे 2025 रोजी ज्योतिषशास्त्रानुसार एक मोठी घटना घडणार आहे. या दिवशी राहू ग्रह राशी परिवर्तन करणार आहे. राहू ग्रह जलतत्वाच्या मीन राशीतून वायुतत्वाच्या कुंभ राशीत प्रवेश करणार आहे. या परिवर्तनामुळे मागील दीड महिन्यापासून असलेली शनि-राहु युती देखील समाप्त होणार आहे. त्यामुळेच हे परिवर्तन, ही घटना खूप महत्त्वाची ठरणार आहे. या घटनेचे राशीनुसार होणारे परिणाम आपण समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात धनु राशीवर होणारे परिणाम समजून घेणार आहोत. तसंच या काळात करावयाचे विशेष उपाय देखील मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच ही माहिती तुम्हाला आवडल्यास लाईक व शेअर नक्की करा, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. तर 2025मध्ये सर्वच ग्रह राशी परिवर्तन करीत आहेत. सर्वच मोठे ग्रह राशी परिवर्तन करीत आहेत. तसंच एरवी वेगाने चालणारे ग्रह सौम्यपणे, शांतपणे वाटचाल करीत आहेत. शांतपणे मार्गक्रमण करणारे ग्रह अत्यंत वेगाने पुढे जात आहेत. असा सर्व ग्रहांचा एक विरोधाभास सुरू आहे. अशा परिस्थितीत अनेक संकटं समोर दिसतात. असं म्हणतात की डोळे बंद केल्याने संकट संपत नाही. परिस्थितीपासून आपण लांब पळालो तरी परिस्थिती बदलत नाही. हे जरी खरं असलं तरी काही नकारात्मक ग्रहस्थिती ही सांगावीशी वाटत नाही, परंतु ती दिसते. कुठेतरी आपल्याला ती माहीत असली तर मनुष्य प्रश्नातून सौम्यतेने वाटचाल करू शकतो. म्हणूनच आपण ती सांगत असतो. हे सांगत असताना देखील एक सुप्त इच्छा असते की असे घडू नये, मात्र घडणाऱ्या घटना या घडत असतात. थांब म्हटल्याने थांबत नसतात. तरीसुद्धा ग्रहांचं अवलोकन करताना ही मनात सुप्त इच्छा असते. किंबहुना मनातल्या मनात आम्ही देखील मंत्रोच्चार करत असतो की या घटनेची तीव्रता कमी व्हावी. 2025मध्ये ती सातत्याने जाणवत आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये राहूला छायाग्रह मानलेलं असलं तरी त्याचा मोठा प्रभाव घडून येतो. किंबहुना फलकथनाच्या दृष्टीने तो अत्यंत महत्त्वपूर्ण ठरतो. ज्योतिषशास्त्राचे अभ्यासक प्रचंड अभ्यास करतात, अगदी वर्षानुवर्ष अभ्यास करतात. मात्र जेव्हा फलकथन करायची वेळ येते, पत्रिकेला नियम लावून बघावे लागतात, तेव्हा त्यांचा बऱ्यापैकी गोंधळ उडतो.
असा गोंधळ होण्याच्या मागे काही ठराविक कारणं आहेत. आपल्या समाजात अनेक गैरसमज पटकन पसरतात, त्यामुळे जिथे जिथे राहू दिसेल तिथे तिथे ज्योतिषी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे नकारात्मक विचार सुरू करतात, ज्यामुळे ते योग्य फलकथनापर्यंत पोहोचू शकत नाही. अशा अनेक पत्रिका असतात की ज्यांना राहूने घडवलेलं असतं, कारण राहूचं कर्तृत्व हे अत्यंत मोठं असतं. तुमच्यासमोर जेव्हा फलकथनासाठी एखादी पत्रिका येते आणि तुम्ही राहू जिथे असेल, राहूची दृष्टी ज्यांच्यावर असेल त्यांना जेव्हा नकारात्मक म्हणून नाकारता तेव्हा तुमचं फलकथन नक्की चुकतं. होतं काय की राहू अनेक गोष्टी घडवत असतो. खरं तर कोणताही ग्रह 100% शुभ किंवा 100% अशुभ नसतो. हा गैरसमज सगळ्यात आधी आपण डोक्यातून काढून टाकला पाहिजे. गुरुदेवांसारखा नैसर्गिक शुभ ग्रह देखील काही बाबतीत शुभ तर काही बाबतीत अशुभ असतो. असं प्रत्येक ग्रहाच्या बाबतीत असतं. ही बाब सर्वांनी प्रामुख्याने लक्षात घेतली पाहिजे. आता आपण राहू परिवर्तनाचे धनु राशीवर होणारे परिणाम समजून घेऊया. राहू ग्रहाला आपण आजच्या आधुनिक काळाचा राजा असं म्हणतो, कारण आजच्या काळात आपण ज्या ज्या गोष्टीला यश म्हणून संबोधतो ती प्रत्येक गोष्टी राहूशी संबंधित आहे. राहू म्हणजे यश, राहू म्हणजे चातुर्य, शहाणपणा, व्यूहरचना करणं, प्रचंड इच्छाशक्ती, असामान्य बळ या सर्व गोष्टी राहूच्या अखत्यारीत येतात. राहू जेव्हा ठरवतो की मला हे हवं तेव्हा ते राहू मिळवतो. आता आजच्या आधुनिक काळातील यश म्हणजे सर्व भौतिक गोष्टी होय. भौतिक गोष्टीच्या उपलब्धतेवरूनच आपण यश मोजत असतो. विशेषतः या शतकात घडून आलेली इलेक्ट्रॉनिक्स क्रांती, मीडिया हे सर्व विभाग राहूच्या अखत्यारीत येतात. या सेक्टरमध्ये यश मिळवलं की मनुष्य यशस्वी होतो. आज सोशल मीडियामध्ये मिळवलेलं यश सगळ्यात जास्त महत्त्वाचं मानलं जातं, ते देखील राहूच्याच अखत्यारीत येतं. त्यामुळे राहूला आपण जर पापग्रह म्हणून संबोधत असलो तरी त्याच्याकडे संपूर्णतः पापग्रह म्हणून बघणं, त्या दृष्टीने राहूचा विचार करणं हे सर्वतः चुकीचं आहे. राहू ग्रह अनेक बाबतीत शुभ देखील ठरतो. विशेष बाब म्हणजे धनुराशीच्या बाबतीत आपण जेव्हा विचार केला की गेली 1.5 वर्ष तो तुमच्या चतुर्थ स्थानात विराजमान आहे, त्यामुळे अर्थातच धनुराशीने खूप मोठ्या संकटाचा सामना केला, अनेक अडथळे सहन केले, अनेक अडचणी सहन केल्या, घरातल्या शांतता वारंवार भंग पावत होती, व्यवसायात अनेक प्रकारचे अडथळे आले, अनेक संघर्ष निर्माण झाले, तरी या सगळ्यांशी संघर्ष करत धनु जातक गेली 1.5 वर्ष वाटचाल करीत आहेत. आता अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे राहू ग्रह धनु राशीसाठी सकारात्मक होणार आहे, कारण आता राशी परिवर्तन करून तो कुंभ राशीत म्हणजे तुमच्या तृतीय स्थानात प्रवेश करणार आहे. ज्योतिष प्रेमींकडून एक प्रश्न खूप वेळा येतो की हे गोचर आम्ही कसे बघावे.
तर हे गोचर तुम्ही मुख्यतः चंद्र राशीने बघावे. म्हणजे तुमच्या मूळ पत्रिकेत जर चंद्र धनु राशीत विराजमान असेल तर आजचा हा व्हिडिओ केवळ तुमच्यासाठी आहे. तर आता राहू ग्रह कुंभ राशीत म्हणजे धनु राशीच्या तृतीय स्थानात प्रवेश करणार आहे. त्यामुळे येथे एकाच वेळी अनेक सकारात्मक बाबी घडून येणार आहेत. मुख्य बाब म्हणजे राहू ग्रहाला कुंभरास मानवते. कुंभ राशीतील राहू अत्यंत सकारात्मक फळं देतो. किंबहुना राहू ग्रह कुंभ राशीत असताना जर धनु राशीच्या बालकाचा जन्म झाला तो बालक आपल्या आयुष्यात दैदिप्यमान कीर्ती मिळवेल. मग ती कीर्ती राहूच्या अखत्यारीत येणाऱ्या क्षेत्रात असू शकते किंवा पत्रिका पाहून त्याचं क्षेत्र ठरवलं जाऊ शकतं. परंतु तृतीय स्थानातील कुंभेचा राहू हा अत्यंत सकारात्मक ठरतो, कारण पत्रिकेतील तृतीय स्थान हे उपचय स्थान म्हणून ओळखलं जातं. ते प्रवासाचं स्थान आहे, लहान भावंडांचं स्थान आहे, परदेशातील प्रवासाचं देखील ते स्थान आहे. अशा अनेक बाबी आपण पत्रिकेतील तृतीय स्थानावरून बघत असतो. म्हणूनच राहूच्या या गोचरचा धनु राशीच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा धनु जातकांना अत्यंत सकारात्मक प्रभाव प्राप्त होणार आहे. नवनवीन संधी प्राप्त होतील, व्यवसायात यशाच्या संधी वाढतील, उत्पन्नात वाढ होऊ शकेल. इतकंच नव्हे तर तुमच्या विचारांमध्ये देखील सकारात्मकता येईल, कारण चतुर्थ स्थानातील राहूने तिथे नकारात्मक प्रभाव तुमच्यावर निर्माण केला होता. मुख्य बाब म्हणजे चतुर्थ स्थानातील राहू तुम्हाला प्रचंड खर्च देत होता. मात्र आता राशी परिवर्तन होणार असल्यामुळे खर्चावर देखील नियंत्रण येईल, तणाव कमी होईल. मागील काळात तुम्ही अनेक प्रकारचे तणाव सहन केलेले आहेत. वैयक्तिक संबंधावर देखील काही सकारात्मक तर काही नकारात्मक प्रभाव होईल. एकंदरीत राहू केतूच्या या राशी परिवर्तनाचा विचार केला असता मुख्यतः राहूचं हे परिवर्तन धनु राशीसाठी अत्यंत सकारात्मक राहील, यश देणारं राहील. जसं आपल्याला माहिती आहे की राहूला पंचम, सप्तम आणि नवम अशा एकूण 3 दृष्ट्या असतात. स्थानांसह त्याची दृष्टी देखील मोठा परिणाम करत असते. त्यानुसार तृतीय स्थानात प्रवेश करणाऱ्या राहूची पंचम दृष्टी तुमच्या सप्तम स्थानावर पडेल. पत्रिकेतील सप्तम स्थान हे वैवाहिक जोडीदार आणि व्यावसायिक पार्टनरचं स्थान आहे. महत्त्वाची बाब म्हणजे तिथे 14 मे रोजी गुरुदेवांचं आगमन होणार आहे. आता इथे काय होईल की राहूची दृष्टी गुरुवर पडेल. गुरुदेव हे धनुराशीचे स्वामी आहे, त्यामुळे त्याचा तीव्र प्रभाव धनुराशीवर होईल. ही राहू आणि गुरु यांची तत्वयुती आहे. विशेष बाब म्हणजे गुरुची दृष्टी तुमच्या राशीवर असेल आणि राहूची दृष्टी तुमच्या गुरुवर असेल, त्यामुळे एक वेगळा प्रभाव इथे बघायला मिळेल. होतं काय की राहूची दृष्टी विघटन करते, त्यामुळे जोडीदाराकडून नैराश्य किंवा जोडीदाराकडून तुम्हाला असहकार्य हा विषय येतो. वादाला वाद निर्माण होण्याची शक्यता इथे निर्माण होते.
विसंवाद निर्माण होण्याची शक्यता होते, परंतु इतर बाबतीत मात्र तुम्हाला शुभ प्रभाव प्राप्त होतील. तुमचा व्यवसाय जर पार्टनरशिपमध्ये असेल तर त्यात देखील प्रश्न निर्माण होऊ शकतात, म्हणून त्याबाबत तुम्ही अत्यंत जागरूक राहावं असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. यानंतर तृतीय स्थानात प्रवेश करणाऱ्या राहूची सप्तम दृष्टी तुमच्या भाग्यस्थानावर पडेल, जी अत्यंत शुभ मानली जाईल. राहू उपचय स्थानात बसून तुमच्या भाग्यस्थानावर दृष्टी टाकणार आहे. तो तुम्हाला इथे भाग्यावर अवलंबून न राहता कर्म करा असं सूचित करेल. त्यानुसार या काळात धनुजातक प्रचंड कर्मप्रधान होतील. कर्मप्रधान झाल्यामुळे साहजिकच त्याचे अत्यंत शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. आपल्यावर शुभ प्रभाव हे विविध पद्धतीने होत असतात. प्रत्येक वेळी ते थेटच झाले पाहिजे असं नाही. आताचं जे राहूचं गोचर आहे त्या तृतीय या उपचय स्थानात असून त्याची सप्तम दृष्टी भाग्यावर आहे. त्या दृष्टीतून राहू तुम्हाला असं सांगतो की तुम्ही भाग्यावर विसंबून राहू नका. ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. तृतीय स्थानात प्रवेश करणाऱ्या राहूची नवम दृष्टी तुमच्या लाभस्थानावर पडेल. इथे लाभवृद्धी होणं, विविध प्रकारचे लाभ प्राप्त होणं असे अनेक शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. विशेष बाब म्हणजे लाभस्थान हे देखील उपचय स्थान मानलं जातं, त्यामुळे येथे सकारात्मकता निर्माण होते. विशेष बाब म्हणजे इथे शुक्राची तूळ रास म्हणजे राहूच्या मित्रग्रहाची रास येते, ज्यामुळे शुभत्वात वाढ होईल. एकंदरीत धनु जातकाच्या दृष्टीने राहूचं हे परिवर्तन अत्यंत लाभदायक राहील. मागील काळात जे स्वप्न तुम्ही पाहिलं होतं त्याच्या पूर्तीचा हा कालखंड असेल. अर्थात या परिवर्तनाचे काही शुभ तर काही अशुभ प्रभाव धनु जातकांवर होणार आहेत. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये अत्यंत छोटे छोटे काही उपाय सांगण्यात आले आहे, जे अगदी सहज कोणीही करू शकतं. उपाय छोटे असले तरी प्रभाव मोठा बघायला मिळतो. हे उपाय आपण दर महिन्याच्या राशी भविष्यामध्ये सांगत असतो. या राहू केतू परिवर्तनाच्या दृष्टीने विचार केला असता हे दोन्ही छायाग्रह आहे. त्यांच्या परिवर्तन काळात शुभ अशुभ प्रभाव तीव्रतेने होत असतात. राशीनुसार विशिष्ट उपाय करून त्याचे अशुभ प्रभाव कमी करता येतात. विशेषतः शनी राहू युतीच्या काळात होणारे तीव्र प्रभाव बघता या काळात प्रत्येकाने योग्य साधना करणं आवश्यक आहे. तसंच या काळात तुम्ही अमेथिस्ट ब्रेसलेट देखील धारण करावे. मानसिक शांततेसाठी, संकट कमी करण्यासाठी ते उपयुक्त ठरेल. याशिवाय राशीनुसार उपायांचा विचार केला असता धनु राशीच्या जातकांनी दर गुरुवारी धार्मिक पुस्तकाचं दान केलं तर तुम्हाला गुरुदेवांचे आशीर्वाद प्राप्त होतील. तसंच तुमच्या शिक्षणात येणाऱ्या अडचणी देखील दूर होतील. या सर्व उपायांचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून तुम्ही ते केले पाहिजे. अशा प्रकारे मेष ते मीन प्रत्येक राशीवर राहू परिवर्तनाचे होणारे परिणाम समजून यावे यासाठी आम्ही 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. तुमच्या राशीचा व्हिडिओ तुम्ही पाहिला, मित्रांना नातेवाईकांना त्यांच्या राशीचे व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. तसंच कमेंट सेक्शनमध्ये जय ज्योतिष लिहायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष. नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.